नवापूर नगरपालिकेत तिसऱ्या दिवशीही एकही नामनिर्देशक पत्र दाखल नाही. नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर शहरात राजकीय चर्चांना ऊत आला असला तरी उमेदवार मात्र अजूनही मैदानात उतरलेले नाहीत. सलग 3 दिवस उलटूनही एकही नामनिर्देशन दाखल झाले नाही. ही बाब नागरिकांसह राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चेचा विषय ठरली आहे. पहिल्या 2 दिवसांप्रमाणेच आजही दिनांक 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 यावेळेत नामनिर्देशन स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू होती. मात्र दिवसभर नगरपालिका आवारात शुकशुकाटच दिसून आला. कुठेही उत्साह, गजबज किंवा पक्षांच्या कार्यकर्त्यांची लगबग दिसली नाही. नागरिक आणि राजकीय कार्यकर्ते आता उत्सुकतेने वाट पाहत आहेत. नेमके कोण पुढाकार घेणार, पहिला अर्ज कोण दाखल करणार या प्रश्नांची चर्चा शहरभर रंगू लागली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दत्तात्रय जाधव, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक अधिकारी दिलीप कुलकर्णी आणि मुख्य अधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्या देखरेखीखाली नामनिर्देशनाची प्रक्रिया सुरळीत सुरू आहे. दरम्यान नगरपालिका परिसरात 100 मीटर अंतरावर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवत सुरक्षा व्यवस्था अधिक बळकट केली आहे. आता 3 दिवस संपूनही अर्ज न आल्याने पुढील काही दिवसात राजकीय समीकरणे नेमकी कशी बदलतात, कोणते चेहरे रिंगणात उतरतात आणि कोणाचे पक्षफलक लावले जातात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.